JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
मागच्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींना 28 तारखेत कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टाने पती, सासू आणि नणंद यांना एक दिवसाची तर सासरा आणि दीर यांना पुन्हा 3 दिवसांची म्हणजे 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कोर्टात युक्तिवाद करताना हगवणे कुटुंबाच्या वकिलाने वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय व्यक्त करत एक खळबळजनक दावा केलाय. मात्र वैष्णवीच्या माहेरच्या कुटुंबियांनी हे सर्व आरोप फेटाळून लावत आरोपी हा आरोपी असतो, तो गुन्हेगार असतो, कोणीही सहजपणे आपला गुन्हा कबूल करत नाही, आम्हाला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, हगवणेंकडून केलेल्या आरोपांचा आम्ही निषेध करतो असं म्हणत वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात वैष्णवीच्या मामांनी आपली बाजू माध्यमांसमोर मांडली. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनीही या प्रकरणात उडी घेत थेट वकिलांवर हल्लाबोल केलाय. जो त्या वकिलाच्या चार कानशिलात लावेल त्याचा मी सत्कार करणार असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे. रोहिणी खडसेंनी ट्विट करत वकिलांना चपराक लगावली आहे. हगवणेंच्या वकिलाचा खळबळजनक दावा. हगवणेंच्या वकिलांनी युक्तिवादादरम्यान वैष्णवीचे चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत नको ते चाट सुरू होते, ते आम्ही पकडले होते, त्याची माहिती आम्हाला हवी आहे, आम्हाला न्याय हवा आहे. तसंच वैष्णवीची टेंडन्सी सुसाईड करण्याची होती, तिने 2 वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला, एकदा रॅट पॉइझन खाऊन आणि एकदा गाडीतून उडी मारून. सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला? सरकारी वकिलाने युक्तिवाद करताना म्हटलं की आरोपींचे मोबाईल सापडले नाहीत, आरोपींचे मोबाईल तपासायचे आहे, कदाचित मोबाईलमध्ये आणखी काही व्हिडिओ असण्याची शक्यता आहे, आरोपींनी वैष्णवीला मारहाण केली, ती हत्यारे आणि रॉड हस्तगत करायचे आहे, आतापर्यंत योग्य दिशेने पोलिसांचा तपास सुरू आहे असं म्हटलंय. फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट शिवम निंबाळकर यांनी काम पाहिलं आहे. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी युक्तिवाद केलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.